सुरगाणा तालुक्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, भातपिकावर निसर्गाचा कोप, प्रशासनाने तात्काळ मदतीची मागणी. Divya Bharat B S M news Borgaon प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. सुरगाणा तालुका जिल्हा नाशिक परिसरात गेल्या काही दिवसांपासून कोसळत असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. नुकत्याच कापणीस आलेल्या भाताच्या पिकावर या पावसाचा जबर फटका बसल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत आहे. वर्षभर कष्ट करून, भरपूर खर्च करून उभे केलेले पीक एका झटक्यात निसर्गाच्या कोपाने उद्ध्वस्त झाले आहे. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव घाटमाथा परिसरातील घोडाबे, हतगड, पोहाळी, साजोळे, सराड, घागबारी, मोहपाडा, हरणटेकडी, झगडपाडा, आंबोडे, खोकरविहीर, केळावण, खडकी आदी गावांतील शेतकरी सध्या मोठ्या अडचणीत सापडले आहेत. या भागात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार अवकाळी पावसाने थैमान घातले असून पिके पाण्यात बुडाली आहेत. भातकापणीच्या हंगामात अशा पावसाचा फटका बसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान अमाप झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपापल्या शेतातील भात कापून वाळवण्यासाठी अंगणात किंवा बांधावर ठेवला होता. मात्र अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे सगळा भात ओली झाला आहे. काही ठिकाणी तर भाताच्या गाठी पूर्णपणे पाण्यात बुडाल्या आहेत, ज्यामुळे धान्य कुजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फिरले आहे. स्थानिक शेतकरी तलाबाई भास्कर महाले, प्रकाश मधुकर घांगळे, अशोक तुकाराम महाले, शांताराम विठ्ठल भोये, चिंतामण घांगळे, हिरामण भोये, देवराम राऊत, वसंत घांगळे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे या पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. काहींनी तर कर्ज काढून भातपिकावर खर्च केला होता, मात्र आता तेच पीक पाण्यात गेल्याने शेतकरी हताश झाले आहेत. झगडपाडा व परिसरातील शेतांमध्ये सध्या पाणी साचले असून काही ठिकाणी चिखल झाल्याने धान्य वाचविणे कठीण झाले आहे. काही शेतकरी आपल्या शेतातील धान्य गोळा करून सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र सतत पडणाऱ्या पावसामुळे हे प्रयत्नही निष्फळ ठरत आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की प्रशासनाने तातडीने पाहणी करून पंचनामे करावेत आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. हा त्यांचा वर्षभराचा घामाचा मोबदला आहे, जो आता निसर्गाच्या कोपामुळे हातातून जात आहे. पुढील दोन ते तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असून त्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. स्थानिक शेतकरी व ग्रामस्थांनी शासनाकडे मागणी केली आहे की भात पीकविमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई तात्काळ वितरित करावी, तसेच या भागासाठी विशेष निधी उपलब्ध करून द्यावा. प्रशासनाने वेळ न दवडता शेतांमध्ये जाऊन वास्तविक पंचनामे करावेत आणि योग्य मदतीचे आश्वासन द्यावे, ही सर्वांची एकमुखी मागणी आहे. याशिवाय शेतकऱ्यांनी शासनाकडे पुनर्वसन निधी, बियाणे अनुदान आणि अल्पदराने कर्जमाफी योजनांचा विस्तार करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शासनाने तात्काळ मदत न केल्यास त्यांना पुढील हंगामासाठी शेती करणे अवघड होईल. सध्या सुरगाणा तालुक्यातील अनेक भागांत विजांचा कडकडाट, सततचा पाऊस आणि गारपिटीची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्क राहून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवावी, असे स्थानिक नागरिकांचे आवाहन आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर निराशेचे सावट असून सरकारने दुर्लक्ष न करता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणे हीच काळाची गरज आहे.
निसर्गाच्या कोपात अडकलेल्या शेतकऱ्यांच्या घामाचे ओलांडण आता सरकारने करावे, कारण शेतकरी वाचला तरच शेती वाचेल आणि शेती वाचली तरच भारत वाचेल. सुरगाणा तालुक्यातील या परिस्थितीकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी सर्व शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे. Divya Bharat B S M news Borgaon प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले.